नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे एक अविस्मरणीय प्रेमकविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे ती अचानक भेटून गेली. एस टीच्या प्रवासात मी एकदा पुस्तक वाचत होतो आणि माझ्या शेजारची सीट मोकळीच होती. मी पुस्तक वाचण्यात गुंग झालो होतो आणि ती येऊन बसली अचानक आणि ती येऊन बसली अचानक. अशी खूप वर्षांनी आज ती भेटली, खूप वर्षांनी. आणि तीही एकटीच होती. तिने बऱ्याच दिवसांनी पाहिले मला आणि ओळखलीही, पण माझे तिच्याकडे लक्षच नाही. ती माझ्याजवळ येऊन बसली आणि मी तिला काही बोलणार तेवढ्यात ती मला म्हणाली, काय मला ओळखले की नाही? तिच्या चेहऱ्याकडे बघून मलाही मलाही खूप आनंद झाला आणि मी म्हटलो, विचारतेस काय? मी तुला कधी विसरलोच नाही, मी तुला कधी विसरलोच नाही, तर मग ओळखणार कसे नाही? यावर तीही हसून बोलू लागली, आजही आजही काळीज धडधडते तुझ्यासाठी, पण केव्हा बंधनांच्या या चक्रव्यूहात अडकले मी, माझे मलाच कळले नाही, माझे मलाच कळले नाही. शक्य होते सारे काही, पण तुझ्या माझ्यातला दुरावा मी कमी करू शकले नाही, पण तुझ्या माझ्यातला दुरावा मी कमी करू शकले नाही. तुला सोडून जाताना तुला सोडून जाताना सांगायचे होते खूप काही, पण तेवढा वेळच भेटला नाही, पण तेवढा वेळच भेटला नाही. आपली साथ तेवढीच होती, आपली साथ तेवढीच होती, आणि तुझ्या आधी परगावी गेले मी, आणि तुझ्या आधी परगावी गेले मी आयुष्याच्या प्रवासात, आणि जशी काही तुझी माझी ओळखच नाही, आयुष्याच्या प्रवासात जशी काही तुझी माझी ओळखच नाही. आणि तेवढ्यात एस टी रस्त्याच्या एका मोठ्या खड्ड्यात आदळली आणि मला वाटले उडाले पावसाचे पाणी माझ्या अंगावरती, उडाले पावसाचे पाणी माझ्या अंगावरती. आणि पाहतो तर काय, ती मला भेटलेली स्वप्नसुंदरी केव्हाच दूर गेली होती. आणि बायको डोक्याच्या भिजलेल्या केसांचे पाणी माझ्या तोंडावर शिंपडत होती. बायको डोक्याच्या भिजलेल्या केसांचे पाणी माझ्या तोंडावर शिंपडत होती. तेव्हा स्वप्नातून खडकन जाग आली. तेव्हा स्वप्नातून खडकन जाग आली आणि आयुष्याच्या प्रवासात ती अचानक भेटून गेली. आणि आयुष्याच्या प्रवासात ती अचानक भेटून गेली. आणि आयुष्याच्या प्रवासात ती अचानक भेटून गेली. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, एकमेकांवर भरभरून प्रेम करीत राहा. धन्यवाद, धन्यवाद.